यांना सकाळी ना आलो खाऊन खाऊ आंबोळी मग टाकून ना मका टाकून दिली सगळी. आयला बी मका आहे ना नीट खात नाही राव. हो. पाला पाला हिरव्या आहे तरी खात नाही तू. ते त्यावेळेस ते ह्या चुका ते नाही करायच्या, चांगलं व्यवस्थित रेनोव्हेट करायचं. साफसफाई साफसफाई केली, टेबल खुर्च्या, गॅस बर्नर विथ बर्नर वगैरे सगळं काढून टाकलं आणि साफसफाई चांगली केली. किचनचं आहे ना अख्खं सगळं कोपरा न कोपरा अख्खं साफ केलाय. साला वेळ पण भेटत नाही स्वतःला स्वतः, असं असं वैतागतंय ना. आता यांना यासाठी यायलाच लागते मला. पहिले यांना हात घेऊन टाकतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 10:30 वाजल्यात. आज लय लेट आलो मी गोट्यात नाही का, 9:30 वाजता आलो असन. 9:30 वाजता मी उरकले मी, झोपच 9 झाली आज. 3 दिवस झाले मी राव 9 9:30 9 9:30च्या दरम्यान येतोय. आता उद्यापासून लवकर यायला लागत नाही का, 7ला बरोबर, जेणेकरून यांची ना खाऊन पिऊन बैठक होती एक. जाऊ दे. यांना सकाळी ना आलो खाऊन खाऊ आंबोळी मग टाकून ना मका टाकून दिली सगळी. आयला बी मका आहे ना नीट खात नाही राव. हो. पाला पाला हिरव्या आहे तरी खात नाही तू जास्त. लक्ष्मी चांगली खाते यापेक्षा. आणि सकाळी ना मॅट पलटी करून ना साफ केला अख्खं. उद्या आहे ना बैल, काल बैल पोळा होता आमचा, काल एकदम कडकडीत ऊन पडलं होतं. व आता पाऊस यायला लागलाय, जास्त नाही तर का पण पडतोय चांगला, आता पडन चांगला. आणि मशीन न्यायला आलो होतो, ते आपल्या गाडीत टाकायचेत. तर आज आहे ना सोमवारचा हाफ डे असतो आमचा, त्यामुळे आम्ही सगळं हॉटेल धुवायचं आमचं प्लॅनिंग आहे दरवेळेस. आता जुगाड
जुगाड ओके एकदम.
1 रुपयाचा क्लिनिक प्लस
अरे अरे अरे, एकच नंबर विषय.
झाक कर दिया. <laughs> ए त्या मावशी सांगितलं ना धुवायला, मशीन घेऊन आलोय मी.
सांगितलं तर मी ऋषीच्या आईला रात्री पण सांगितलं होतं जाताना.
आपल्या ओळखीचे आहे ना ते.
ते ओळखीचे आपल्या.
हा मग काय अडचण नाही, नाही आलं तरी बोलून घेऊ. आपल्याला काय 4 वाजता ओपन करायचंय ना.
हा.
आता किती वाजले? 10:30.
10:30.
मशीन फक्त का असलं ना मशीन 2 मिनिटात निघन माहिती का.
तेवढं आहे.
ही मशीन स्पेशल चांगला सगळं निघतं अली.
सगळं साफसफाई केली, टेबल खुर्च्या, गॅस बर्नर विथ बर्नर वगैरे सगळं काढून टाकलं आणि साफसफाई चांगली केली. किचनचं आहे ना अख्खं सगळं कोपरा न कोपरा अख्खं साफ केलाय. इथं आहे ना आपल्याला ना प्लाय आणायचा एक फक्त राहिलं, प्लाय लावायचा राव. आम्ही तेल पण आपलं घरी खातो ना तेच यूज करतो सूर्याचं. आतापर्यंत 5-6 डबडी गेल्यात ती तेलाचीच. ओके, आता हे तासाभरात वाळून जाईल सगळं. तासाभरानंतर तो पण बर्नरचं पण देईल साफ करून सगळं आपल्याला. क्लीन आता.
येस.
याला वाळ, याला मध्ये घे ना, फॅन खाली चांगलं वाळण नाही. सर ढकलतो. राजूने कलाकारी जरा चुकीची केलेली, गाठी काम केले. त्याला ठेवून द्यायच्या वर. चला मी नाश्ता करून येऊ. मिसळ खायची इच्छा आली आज राव, मिसळ खाऊन येऊ म्हटलं. मग अजून बराच टाईम आहे, आताशी 1 वाजलाय, 3 वाजता करायचं, 1:30 वाजले सॉरी, अजून 1.5-2 तास आहोत तोपर्यंत. बस आता आहे ना एक 3 वाजायला आल्यात. ते आपलं बर्नरच आहे ना घासून साफसफाई करून ते माणसाने ठेवलेली आहे, ते आणायला लागणार आता. नेमकं आहे नाही ते एक जण आला होता, त्याला भेटायचं होतं मला, म्हणून आलो निघून, नाही तर गावात तसं लवकर घेतला असता त्याच्याकडूनच. आता परत जायला लागून ते बर्नर घ्यायला, बर्नर आणायचे आणि आता सेटिंग करायला लागेल. तासाभरात 4 वाजता ओपन करायचं आपल्याला. आणि मशीन गोठ्या टाकून देतो तशीच, मग इथं नको ठेवाय गाडीत, नाही खराब व्हायचं परत राहू दे. बाकी सगळे सामान आमच्या गावाच्या दिवसचं आहे, उद्या आणायला लागेल मग आपल्याला ऑर्डर द्यायला लागेल विनोदला. विनोद मग सगळी ग्रोसरी घेऊन येईल, सगळी भाजीपाला जेवढा लागतो तेवढा. आवाज जाऊन नाही बर्नर घेऊन आलो, पूर्ण आहे ना खराब झालं टाकतं हे ना, जाळून बिळून साफ करतात सगळं. हवाला एक बर्नर त्याने एकदम व्यवस्थित साफ करून दिलाय. आणि ट्रे याचे गॅस सिगरेटच्या खाली आहे, त्यात तेल लयच असतं घाण होते लई, ते पण चांगलं साफ केलं आम्ही.
चप्पल काढून दे. वाक किचन आहे व्यवस्थित साफ केलं. आमच्या लय चुका आले रे इथं. थोडं नवीन असल्यामुळे ना आम्हाला जरा अंदाज नाही आला बांधायचा. हे नेक्स्ट टाइम ज्यावेळेस बांधत ना त्यावेळेस हे त्यावेळेस ते ह्या चुका ते नाही करायच्या. चांगलं व्यवस्थित रेनोव्हेट करायचं, साफसफाई नीट व्हायला पाहिजे. हे थोडं चुकलं आमच्याकडून, हे परत चूक नाही करायला लागणार ही, कारण हे आहे ना अहो बरंच काम आहे याच्यात राव. आता करता पण येणार नाही जोपर्यंत दुसरं होत नाही सेटअप, नंतर याला व्यवस्थित करावं लागेल. तिथे टाकून दे, मोकळं आहे ते.
2,000 years later.
भाई 6 वाजले राव, आत्ता आलो मी वाट्यात. हॉटेलवरून 3 वाजता घरी आलो, घरून जेवलो, चहा पेलो आणि डायरेक्ट खाली आलोय. साला वेळ पण भेटत ना स्वतःला स्वतः, असं असं वैतागतंय ना. आता यांना यासाठी यायलाच लागते मला. पहिले यांना हात घेऊन टाकतो, हात घेतल्यावर यांना आंबट टाकून कुट्टी पाडा लागेल, कुट्टी संपली आपली.